नमस्कार, मी सुवर्णा किशोर शिवपुरे. बार्शी नगरपालिकेच्या आत्ता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये मी आत्तापर्यंत जे महिलांचं काम केलेलं आहे त्या महिलांच्या कामाला न्याय देण्यासाठी आणखी तळमळीनं काम करावं आणि महिलांना न्याय द्यावा अशी माझी भावना आहे. त्याच्यामुळं मी निवडणुकीस उभा राहणार आहे. तर बार्शीतील सर्व महिलांनी, सर्व महिलांना माझा चेहरा परिचित आहे, अ, त्याच्यामुळं सर्व महिलांची मी बरीच कामं केलेली आहेत. विधवा असतील, सोडून दिलेले असतील, परित्यक्ता असतील किंवा अन्य असतील ज्यांना नवऱ्यांकडून त्रास झाला असेल, असं मी कुठलाही एकही रुपया न घेता आत्तापर्यंत काम केलेलं आहे. मी कधी पैशाची अपेक्षा ठेवली नाही आणि इथून पुढंसुद्धा जर मला अ, माझ्या महिला भगिनींनी, माझ्या बांधवांनी जर संधी दिली तर मी तुमचं काम तळमळीने तर करेनच, पण कुणाचाही रुपया घेणार नाही, कसली टक्केवारी घेणार नाही आणि जे काम करेल ती प्रामाणिकपणे करेल, एवढे एक आश्वासन देते.